आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल शेवाळे साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल शेवाळे साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
भारत माता की वंदे.
जय. चार सौ पार. अब की बार अब की बार.
चार सौ पार. देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा.
ठोंबरे साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कशा प्रकारे आपण आपल्या उमेदवाराला जिंकून देण्यासाठी कशा प्रकारे काम करताय?
अनु- अणुशक्ती नगर विधानसभा आणि चेंबूर विधानसभेच्या वतीने आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व मंडळाचे सर्व पदाधिकारी, वॉर्ड अध्यक्ष पोशीजी व बबन घोडके, सर्व मान्यवर पदाधिकारी घरी अहोरात्र मेहनत करायचे आहेत की येण्या येत्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदीचं स्वप्न साकार करायचे. त्यांनी विडा उचललेला आहे की चारशे पार आपल्याला करायचे. त्यासाठी आमचे भारतीय जनता जनता पार्टीची टीम ही अहोरात्र मैदानात उतरली आणि माननीय राहुल शेवाळे यांना हॅट्रिक करण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
पण अबकी बार मोदी तडीपार असं सांगण्यात आलेलं आहे, काय?
ते त्यांचं जे स्व- त्यांचं स्व-
चार सौ पार. अब की बार चार सौ पार.
त्यांचं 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 स्वप्न पूर्ण होणार नाही, कारण की ते जे स्वप्नामध्येच मजगूल असतात आणि आपणास माहिती आहे, गेल्या दहा वर्षापासून मोदीचं काम हे जगामध्ये एक उत्कृष्ट काम असं आणून आणि सर्व प्रभावशाली काम आहे.
अब की बार
पण कुठेतरी अ, आता सध्या मोदीजी विकासाच्या वरती, अ, बेरोजगारीवरती काही चर्चा करत नाही, फक्त रामाच्या अ, नाव घेऊन ते मतदान मागतात असं सांगण्यात येतं.
रामाचा रामाच्या मा मतदार मागण्याचा प्रश्न असा आहे की गेल्या पन्नास वर्षापासून तर शंभर वर्षापासून हा विषय, मंदिराचा प्रश्न हा काँग्रेस सरकारने लटकून ठेवलेला होता आणि मतदानाच्या मतं मागण्यासाठी राजकारण करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. ते हेतू हाणून पाडण्यासाठी आमचे म देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मंदिराचा विषय घेऊन मंदिर चांगल्या पद्धतीने बनवले आहे. त्यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो.
काय वाटतं तुम्हाला की आता ह्या वेळेला लोक तुम्हाला, तुमच्या उमेदवाराला प्रतिसाद देतील का?
कारण की उमेदवाराला प्रतिसाद देतेच आपण अनेक संकट या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निर्माण झाले होते. यासाठी कटिबद्ध असलेले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विडा उचलून जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण आज उद्धवजींची मोठी सभा अणुशक्तीनगर विधानसभामध्ये होते, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती कधीही जातीचं राजकारण करत नाही आहे. जनतेची सेवा करणं हा आमचं कर्तव्य समजतो. त्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कर्तव्य बसून देशाचा विकास करीत आहेत.
बदल घडेल का?
पूर्ण बहुमताने आम्ही ब- एकमताने मुंबईच्या सहाही सहा सीट जिंकणार आहोत.